भारतात जीएसटी 2.0 अंतर्गत मूलभूत गरजांसोबतच प्रत्येक माणसाला महत्वाची ठरणारी गोष्ट म्हणजे वाहन देखील स्वस्त होणार आहे. जीएसटी काउन्सिलच्या नवीन घोषणेनुसार 22 सप्टेंबर पासून लागू होणाऱ्या जीएसटी 2.0 बदलांमुळे वाहनांच्या किमतीवर व्यापक परिणाम होणार आहे. छोट्या कार, दुचाकी आणि व्यावसायिक वाहनांच्या किमती सरासरी 10 ते 15 टक्क्यांनी स्वस्त होणार आहेत. तरी प्रीमियम दुचाकी आणि काही लक्झरी वाहनांवर कर वाढल्यानं किमती महाग होणार आहेत. या संदर्भात महासत्ता लाईव्हशी चार्टर्ड अकाउंटंट गंगाधर हळदीकर यांनी सविस्तर सांगितलंय.
ह्यातला सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की आणि आवडता विषय की मोटर व्हेकल्समधल्या जीएसटी रेटमध्ये जे चेंज होणार आहेत त्याच्यामुळं आपल्याला ही वाहनं स्वस्त किमतीत मिळणार आहेत का ही वाहनं महागणार आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे लक्झरियस व्हेकल्स आहेत त्याच्यावरती जो 28% आता जीएसटी रेट आहे तो 40% होणार आहे. आणि जे सर्वसामान्य लोकांच्या आवाक्यातले जे असतील त्याच्यामध्ये टू व्हीलर्स असतील किंवा 1200 सीसी किंवा 1500 सीसी ह्याच्या आतील व्हेकल्स असतील त्याच्यावरचा जीएसटी रेट हा 28 टक्क्यावरून 18 टक्क्यावर होणार आहे. आता महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जरी टॉप एंड व्हेकल्सवरती जो 40% जीएसटी रेट होत असेल तरी ही ॲक्च्युअल किंवा रिअल टॅक्स वाढ आहे असं म्हणता येणार नाही, कारण पूर्वी जो सेस होता तो 22% होता. म्हणजे आजच्या तारखेला जो लक्झरियस व्हेकल्सवरती जीएसटी आहे तो जीएसटी 28% अधिक सेस 22% असं म्हणून तो 40%च्या आसपास जातो, 40% होतोच. त्यामुळे ॲक्च्युअल रिअल ग्रोथ टॅक्स रेटमध्ये होत नाहीये टॉप एंड व्हेकलसाठी.
हे बदल सामान्य ग्राहक आणि लघु उद्योगांना फायदेशीर ठरतील, पण प्रीमियम सेगमेंटला धक्का बसू शकतो. एकंदरीत ऑटोमोबाईल क्षेत्राला चालना मिळेल आणि अर्थव्यवस्थेच्या वाढीला हातभार लागेल यात शंका नाही. यांनी या बदलाचे तपशीलवार विश्लेषण करताना वाहनांच्या विविध प्रकारांनुसार किमतीवर होणाऱ्या परिणामाची विभागणी केली. त्यांच्या मते जीएसटी दरांमधील हे बदल उत्पादन खर्च कमी करून ग्राहकांना थेट फायदा देतील, ज्यामुळे वाहन विक्रीत 20 ते 25% वाढ अपेक्षित आहे.
दुसरा विषय महत्त्वाचा जर बघितला की सर्वसामान्य लोकांना केंद्रस्थानी पकडून हे जे आत्ताचे जे ट्रान्झिशन चालली आहे जीएसटीमध्ये सर्वात मोठी सुधारणा आता होतीये, तर ती सर्वसामान्य लोकांना केंद्रस्थानी बघून करण्यात आलेली आहे की ज्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर हेअर ऑइल्स सर्वसामान्य लोकांच्या रोजच्या वापराच्या वस्तू असतील, टूथपेस्ट, टूथब्रश, सोप असतील, पिझ्झा, ऑल इंडियन ब्रेड्स, खाकरा, नमकीन, चॉकलेट्स, तर ह्या सगळ्यांचे जीएसटी रेट हे कमी होणार आहेत. काहीचे 18 टक्क्यातून 5 टक्क्यात होत आहेत आणि काहीचे 5 टक्क्यातून 12% होणार आहेत. निश्चितच ह्यामुळं सर्वसामान्य लोकांच्या रिअल इन्कममध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. ज्यावेळेला लोकांची क्रयशक्ती वाढती त्यावेळेला त्यांचं खर्चाचं प्रमाण हे ऑटोमॅटिकली वाढत असतं. त्यामुळे निश्चितच काही ठराविक जर आपण इंडस्ट्रीज बघितल्या त्याच्यामध्ये एफएमसीजी असेल, ऑटोमोबाईल असेल, तर ह्या इंडस्ट्रीना बूम मिळण्याची शक्यता दिसून येते ह्याच्यात.
एकंदरीतच बदलणाऱ्या जीएसटीच्या नियमानुसार यातून दुचाकी आणि चारचाकी वाहनांच्या किमती किती रुपयांपर्यंत घटू शकतात ते ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. 350 सीसी पर्यंत असणाऱ्या दुचाकी वाहनांमध्ये 28% जीएसटी आकारला जात होता.
मात्र आता तो 18 टक्क्यांवर आकारला जाणार आहे. जवळपास दुचाकी बाजाराचा 70% हिस्सा हा छोट्या इंजिन असलेल्या मॉडेलचा आहे, ज्यामुळं विक्रीत 30 टक्क्यांची वाढ होण्याची शक्यता आहे. उद्यापासून जीएसटी दरांमध्ये घट झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात चारचाकी गाड्यांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात घट होणार आहे. छोट्या कार अर्थात 1200 सीसी आणि 4 मीटर पर्यंत असणाऱ्या गाड्यांमध्ये 28% जीएसटी आकारला जायचा, मात्र नव्या दरांप्रमाणे तो आता 18% आकारला जाणार आहे. याचा परिणाम 60,000 ते 80,000 पर्यंत या गाड्या आपल्याला स्वस्त मिळणार आहेत. मात्र मध्यम आणि एसयूव्ही सेगमेंट कार्समध्ये म्हणजेच 1500 सीसी आणि 4 मीटरपेक्षा जास्त लांबी असणाऱ्या गाड्यांमध्ये जीएसटी आणि सेस असा 40% पेक्षा जास्त कर आकारला जायचा, मात्र तो बदललेल्या नियमानुसार सेस कर हटवण्यात आलाय. त्यासाठी जीएसटी दर 40 टक्क्यापर्यंत वाढवण्यात आलाय. इलेक्ट्रॉनिक वाहनांमध्ये अर्थात ईव्ही सेगमेंटमध्ये 5% जीएसटी कायम, किमतीत बदल नाही. ईव्ही विक्री 40% वाढ अपेक्षित आहे, जे सरकारच्या ग्रीन मोबिलिटी धोरणाची सुसंगत आहे.
सगळ्यात महत्त्वाचं की जोपर्यंत हा जो बदल आहे तो प्राइस चेंजमधून जोपर्यंत सर्वसामान्यांपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत हे करमध्ये जी सुधारणा झालेली आहे त्याचं ती यशस्वी झाली असं म्हणता येणार नाही. त्यामुळे 22 तारखेपासून निश्चितच आपल्याला ह्याच्यामध्ये किमती बदलतील आणि त्याचा फायदा सर्वसामान्य लोकांना होईल. ह्याच्याबरोबरच जे छोटे उद्योग आहेत ह्यांना पण यामुळं बूम मिळण्याची शक्यता आहे की ज्याच्यामध्ये समजा आपण बघितलं की लोणचे असतील, नमकीन्स असतील, ह्याच्यामुळं ह्याच्यावरचा जीएसटी रेट कमी झाल्यामुळे त्यांना पण निश्चित बूम मिळेल. आणखीन महत्त्वाचं ह्याच्यात एक आहे की जीएसटी रेट हा कमी झाल्यामुळं जे कर चोरीचं प्रमाण आहे, टॅक्स चोरीचं प्रमाण आहे, हे सुद्धा कमी होईल. सरकारच्या तिजोरीमध्ये निश्चितच टॅक्सची भर पडेल आणि त्याच्यामुळं सरकारला आणि सर्वसामान्यांना याचा फायदा होईल.
जीएसटी 2.0 मुळे ऑटोमोबाईल उद्योगाला 5 लाख कोटी रुपयांचा फायदा होईल. छोट्या वाहनांच्या विक्रीमुळे रोजगार निर्मिती वाढेल, लॉजिस्टिक्स खर्च 10 टक्क्यांनी कमी होईल आणि निर्यातीला चालना मिळू शकते. प्रीमियम सेगमेंटला तात्पुरता धक्का बसेल, पण दीर्घकालीन दृष्टिकोनातून हे बदल सकारात्मक आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.